नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सकाळचे वाजले आहेत 8 आणि आपल्याला सकाळचा नाश्ता काहीतरी आपल्याला लागतोच. रोज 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 आपण पोहे उपमा वगैरे खाऊन तर आपण कंटाळतो. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे सकाळचा नाश्ता काय बनवायचा ते. तर आपलं जे रात्रीचं जे राहिलेलं भात वगैरे असतं शिल्लक, ते आपल्याला गरम करून खायला खूप कंटाळा येतो. तर आपण त्याच्यापासून काही असा नाश्ता बनवून खाऊ शकतो आपण, की तो भात आपला वेस्ट पण नाही जाणार आणि आपल्याला खायलासुद्धा कंटाळा येतो. तर असं काहीतरी आपण बनवलं की आपल्याला तो नाश्तासुद्धा खायला मजा येते. तर मग मी आता तुम्हाला दाखवणार आहे भातापासून बनवलेला नाश्ता, तर तुम्हाला दाखवते. आता हे जे मी व्हेजिटेरियन कट केलेलं आहे ते मी बाजूला ठेवते. सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकताय, हे आपलं रात्रीचं भात राहिलेलं आहे. तर असं नाही की रात्रीचंच राहिलेलं भात पाहिजे, कोणतंही तुम्ही घेऊ शकता. बनवून 2-3 तास झालेलं असेल तरी ते घेऊ शकता तुम्ही. तर हे आपलं रात्रीचं भात आहे आणि हे भात जे आहे ते बासमती वगैरे नाही आहे, कारण की आम्ही गावावरूनच आणतो जे भात, ते आपलं साधं भात आहे. हे आम्ही बासमती वगैरे नाही खात, कोलमसुद्धा नाही खात. तर हे भात आहे, तर एवढं हे भात राहिलं आहे. तर आता इथे मी घेतला आहे 1 वाटी रवा. तिथे बघू शकता, 1 वाटी रवा एकदम साफ वगैरे करून घेतला आहे. असं तर स्वच्छच आहे. तर हा मी रवा घेतला आहे आणि इथे घेतला आहे बेसन. तर बेसनमध्ये मी पाणी घालून असं मिक्स करून घेतलं आहे, ते बघू शकता. आणि ते मी सगळे हे भाजी कट करून ठेवले आहे. ते आहे कांदा, सिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि हिरवी मिरची. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जे हे बेसन आहे ते आता आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे भातामध्ये. तर इथे आपण बेसन असं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर जे आपण हे असं बेसन घातलं आहे याच्यामध्ये, आता आपल्याला घालायचं आहे रवा. 1 वाटी घ्यायचा आहे रवा, ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालायचं आहे. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आपण. तर इथे बघू शकता, मी चांगला असा मिक्स करून घेतला आहे. तर इथे आपला हा बेटर तयार झाला आहे. तर आता आपण काय करायचं आहे, आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे.
तर इथे मी मिक्सरचा भांडा घेतला आहे. तर आता हे जे आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये असं घालूया आणि मग बारीक करून घेऊया. तर इथे आपला बेटर जो आहे तो चांगला बारीक झाला आहे. इथे आता आपण काढून घ्यायचं पूर्ण. तर इथे आता आपलं हे रेडी झालेलं आहे बेटर. तर आता बघा, याच्यामध्ये आपल्याला सगळं जे व्हेजिटेरियन जे कट करून घेतलं आहे ते सगळं आता आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर मी आता हे सगळं याच्यामध्ये घालते आहे. हे सगळं मी असं मिक्स करून घेतलं आहे, सगळं घातलं आहे, जे पण लागणार आहे ते मी सगळं घातलं आहे त्याच्यामध्ये व्हेजिटेरियन. आता आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले ॲड करूया. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळदी पावडर, धना पावडर 1 चमचा, मीठ 1 चमचा, अजून अर्धा चमचा हिंग अर्धा चमचा. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये थोडंसं सोडा, बेकिंग सोडा थोडंसं घालायचं आहे आपल्याला, जास्ती नाही. आता घालायचं आहे आपल्याला अर्धा लिंबू, आता घालायचं आहे आपल्याला गरम पाणी. आता आपल्याला चांगलं हे हलवून घ्यायचं आहे. ते आपला जो बेटर आहे तो सगळा रेडी झालेला आहे. बघा, इथे चांगला मिक्स झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, आता पॅन गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खूप जास्ती तेल. तर इथे गॅस मी फास्ट केला आहे. आता आपल्याला घालायचं आहे तेल. इथे बघा, खूप तेल घालायचं आहे. असं सगळीकडे लावून सुद्धा घ्यायचं आहे आपल्याला. गॅस मी आता स्लो करते. आपला पॅन जो आहे तो चांगला गरम झाला आहे.
तर आता मी थोडंसं तेल मी कमी करून घेत आहे, खूप जास्तीच तेल झालं आहे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. असे भरपूर आपल्याला हे सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत, खूप जास्ती. आता आपल्याला जो बॅटर जो आहे तो ह्याच्यामध्ये ओतायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, परत ह्याच्यावरती आपल्याला सफेद तीळ घालायचे आहेत. असे खूप जास्ती घालायचे आहेत आपल्याला. त्याने आपला जो नाश्ता आहे तो दिसायला खूप सुंदर दिसतो आणि खायला सुद्धा खूप छान लागतो. आता आपला जो आहे ना पॅन, एकदम गॅस आपला स्लो ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी असं झाकण ठेवलं आहे. आता आपल्याला 10 ते 15 मिनटं आपण हे खोलायचं नाही आहे. 10 मिनटं झाल्यानंतर आपण हे चेक करूया आणि मग उलटा करूया. तर मंडळी 10 ते 15 मिनटं, 15 मिनटं पूर्ण होऊन गेली आहेत. आता मी बघणार आहे खोलून. तर इथे बघा असं तयार झालं आहे आपला. आता आपल्याला याचं पलटी करून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला कसं पलटी करायचं आहे ते. तर इथे आता मी असं पलटी मारून घेत आहे. तर इथे बघू शकताय कसा आपला नाश्ता जो आहे तो रेडी झाला आहे. तर आता आपली एक साईड पूर्ण झाली आहे. आता आपण दुसरी साईड व्यवस्थित शिजवून द्यायची आहे. आता परत आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. तर इथे जो आपला नाश्ता आहे तो बघूया आता रेडी झाला आहे का. 10 मिनटंच झाले आहेत. आज मी 10 मिनटामध्येच आता मी खोलून बघते. तर इथे बघू शकताय झालेला तर दिसतंय, तर बघते. तर इथे आपल्या चाकूला जर असं लागत तर नाही आहे, तर आता मी काढून घेते. तर इथे बघू शकता आपला जो नाश्ता आहे तो चांगला असा रेडी झालेला आहे. एकदम सॉफ्ट आहे बघा. मी तुम्हाला कट करून दाखवते.
तर इथे बघू शकताय कसा तयार झाला आहे तो आणि एकदम असा नरम, खूप गरम आहे. तर इथे बघू शकताय एकदम टेस्टी नाश्ता होतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खूपच आवडेल तुम्हाला सुद्धा. तर नक्की एकदा असा नाश्ता तयार करून बघा, खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल खायला. सकाळचा या संध्याकाळचा पण हा. आणि मुलं तर जास्ती करून असं काही कांदे पोहे या उपमा वगैरे खायला बघत नाही, तर असं काही बनवलं ना तर मुलंसुद्धा खातील. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आवडलं असलं तर प्लीज शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. आणि Sonal Lushte22 या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला नसला तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.